ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
आकारी देवस्थान, आकारी ब्राह्मण देवस्थान हे तळवडे गावातील प्राचीन जागृत देवस्थान असून तळवडे गावातील प्रमुख पाच जी देवस्थान आहेत त्यातील प्रमुख देवस्थान म्हणून याचा उल्लेख केला जातो. हे पांडवकालीन देवस्थान आहे आणि या देवस्थानची संपूर्ण धुरा ही तळवडे गावातील सर्व धुरी मंडळी हे प्रमुख मानकरी म्हणून या देवस्थानची सेवा करत असतात. आज या ठिकाणी सर्व धुरी मंडळी आणि मुंबईतील चाकरमानी मंडळी तसेच गावातील ग्रामस्थ आणि दानशूर व्यक्ती यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आज या मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा आणि श्रीदेव आकारी ब्राह्मणाचा संप्रोक्षण सोहळा आज संपन्न होत आहे आणि सर्वांनी याला सहकार्य केलेलं आहे. या सर्वांच्या सहकार्यातूनच आज हा मोठा सोहळा या ठिकाणी थाटामाटात आज सकाळपासून संपन्न होत आहे. असंच सर्वांचं सहकार्य यापुढेही या मंडळाला आवश्यक आहे. तसेच या देवस्थानच्या प्रमुख मानकऱ्यांनी या ठिकाणी मोठं सहकार्य देऊन हा सोहळ्याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. या आकारी ब्राह्मण देवस्थानच्या जवळच तळवडे गावातील प्रसिद्ध असा न्हावणकुंड धबधबा, ज्याचा सोशल नेटवर्कच्या माध्यमातून संपूर्ण जगभर प्रसिद्ध झालेला आहे, तो न्हावणकुंड धबधबा या देवस्थानाला लागूनच जवळ आहे. इथे उपस्थित पर्यटक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. त्या सर्व पर्यटकांना आज या सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही आवाहन करतो, विनंती करतो की हे देवस्थान प्राचीन जागृत देवस्थान आहे. याचं सात्विकता या ठिकाणी आजपर्यंत सर्व ग्रामस्थांनी जपलेली आहे. पर्यटकांनी हीच सात्विकता यापुढे या ठिकाणी जपावी अशी त्यांना आजच्या सोहळ्याच्या निमित्ताने विनंती करतो. त्यांनी या ठिकाणी जरूर यावं, देवस्थानचं देवाचं दर्शन घ्यावं, परंतु जे सात्विक पावित्र्य आम्ही आजपर्यंत या येथील ग्रामस्थांनी, भाविकांनी आणि मानकऱ्यांनी राखलेलं आहे, तशाच पद्धतीचं पावित्र्य या सर्व पर्यटकांनी राखावं अशी आम्ही त्यांना विनंती करतो. आजपर्यंत हे प्राचीन जागृत देवस्थान या ठिकाणी संपूर्ण राईमध्ये या घनदाट जंगलामध्ये वसलेलं होतं, परंतु हे नूतन मंदिराचं जीर्णोद्धार करण्याचं ज्यावेळी सर्व धुरी मंडळी आणि गावातील सर्व ग्रामस्थांनी ठरवलं, त्यावेळी या मंदिराच्या आजूबाजूची राई होती ही साफसफाई करण्याचं काम या मंडळाच्या वतीने करण्यात आलं. त्यामुळे रस्त्याला लागून असलेलं हे मंदिर जरी त्यावेळी दिसत नसलं तरी आज या ठिकाणी रस्त्याच्या लागून असलेलं हे मंदिर सर्वांना मोठ्या थाटामाटात ऐश्वर्याने नटलेलं आज या ठिकाणी दिसतंय. आणि खरोखरच या सोहळ्याचा आनंद लुटण्याचा आणि या सोहळ्याचं भागीदार होण्याचं भाग्य आम्हा सर्वांच्या या ग्रामस्थांच्या नशिबी आलं, हे आमचं सर्वांचं भाग्य आहे. असा सोहळा या ठिकाणी या संपन्न झाला असा आम्हाला याचा आनंद वाटतो. सकाळी आज या कार्यक्रमाची होम हवन, सत्यनारायणाची महापूजा या विधीने या ठिकाणी सुरुवात झाली आहे. देवावरती अभिषेक या ठिकाणी करण्यात आला. दुपारी त्यानंतर सत्यनारायणाची महापूजा, तीर्थप्रसाद, दुपारी 12:30 ते 3 या वेळेपर्यंत सर्वांसाठी महाप्रसाद या ठिकाणी सन्माननीय धुरी मंडळी खालची धुरीवाडी यांच्या वतीने देण्यात आला. तसेच आईस्क्रीमचं वाटपही मनोहर दत्ताराम धुरी यांच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलं. तर रात्र सायंकाळच्या सत्रामध्ये या ठिकाणी गावातील स्थानिक भजन मंडळीने भजन करून या ठिकाणी देवाची सेवा केली आहे. रात्रौच्या सत्रामध्ये डबलबारी भजनांचा सामना या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या संपूर्ण सोहळा आज जरी या ठिकाणी साजरा होत असला तरी या सोहळा साजरा करण्यामागे जे मुख्य नाव होतं ते सन्माननीय कैलासवासी रमेश जगन्नाथ धुरी यांची या सोहळ्याच्या निमित्ताने आठवण काढणं हे आम्हा सर्व या मंडळाचं कर्तव्य आहे. त्यांनी या ठिकाणी पाया रचून दिला, परंतु आज हा आनंदाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना त्यांची उणीव आम्हाला या ठिकाणी निश्चितच जाणवत आहे.
सर्वांनी डोळ्याला लावून घ्यायचं आपापल्या.
गणपती हरिशिव भास्कर अंबाजितमूर्ती जय देव जय वरवक्त्र नेत्र प्रवहरण लेखन हरत ज्योतक आवरण जय देवानित यादव आवरण शरणागत भयनाशन कवर धन जय देव जय देव.
या ठिकाणी श्रीदेव आकारी ब्राह्मणाचा आता विधी, संपूर्ण विधी या ठिकाणी धार्मिक.
तसेच कैलासवासी वसंत भिकारी कुकांडे यांच्या स्मरणार्थ श्री दिलीप वसंत कुकांडे यांनी स्वतः 40,101 रुपयाची देणगी आणि जवळजवळ 1.5 लाख रुपये या ठिकाणी त्यांनी त्या देवस्थानच्या जीर्णोद्धार सोहळ्यासाठी उपलब्ध करून दिले आहेत. कैलासवासी वसंत भिकारी कुकांडे यांच्या स्मरणार्थ श्री दिलीप वसंत कुकांडे यांच्याकडून 40,101 रुपयाची देणगी प्राप्त झाली आहे. देवस्थान समितीच्या वतीने आम्ही त्यांचे या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करत आहोत. कैलासवासी सुनीता वसंत कुकांडे यांच्या स्मरणार्थ संग्रामपुरी यांच्याकडून 25,101 रुपये. दत्तात्रय कोळी यांच्याकडून 25,101 रुपये. पंकज जगन्नाथ दुकांडे यांच्याकडून 11,111 रुपये. सुरेश जाधव 101 रुपये. शैलेंद्र कुंजे 101 रुपये. चेतना कुलकर 101 रुपये. रुपाली रावत 101 रुपये. मयूर बोरकर 101 रुपये. प्रदीप मोर 101 रुपये. हरिश्चंद्र कोरकर 101 रुपये. पुष्पा मेहताकर 101 रुपये. संदीप कटके 101 रुपये. विशाल जाधव 101 रुपये. विवेक कांबळे 101 रुपये. चेतना कदम 101 रुपये. अंजली पवार 101 रुपये. मंगेश सावंत 101 रुपये. वीरेंद्र परब 101 रुपये. व प्रवीण सावंतकर 101 रुपये. वैशाली आंबे 101 रुपये. एकनाथ सावंत 101 रुपये. प्रशांत पालकर 101 रुपये. मयूर आंबले 101 रुपये. शैलेश मांडवकर 101 रुपये. निरंजन महाकाले 101 रुपये. सागर बेले 101 रुपये. 1001 रुपयाची देणगी या ठिकाणी या देणगीचा प्रवासाकडे प्रार्थना करते. श्री आकारी ब्राह्मण देवस्थान समितीच्या वतीने त्यांचे मनपूर्वक जाहीर आभार केले जावो. श्री विनायक धुळे, श्री विनायक धुळे या ठिकाणी संपर्क साधा.
सन्माननीय नंदकिशोर घाटे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी दीप सोडून या श्री आकारी ब्राह्मण देवालयाच्या नूतन वास्तूचा उद्घाटन या ठिकाणी होत आहे. सन्माननीय नंदकिशोर घाटे यांचा आम्ही श्री आकारी ब्राह्मण देवालय समितीच्या वतीने, गाव मंडळाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत.
विठ्ठला विठ्ठला तुला कसा विसरू, विठ्ठला विठ्ठला तुला कसा विसरू, विठ्ठला विठ्ठला तुला कसा.
श्री आकारी ब्राह्मण देवस्थान समितीच्या वतीने मी त्यांना नम्र विनंती करतो, सन्माननीय उपसरपंच पुरी आणि विनायक पुरी यांना मी विनंती करतो की त्यांनी सन्माननीय वसंत घाटे यांचा या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि गुलाबपुष्प देऊन सन्मान करावा.
सन्माननीय त्यांच्या समेत शिंदे साहेब, सन्माननीय शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते घाटे साहेबांसोबत या ठिकाणी आलेले आहेत. मी सन्माननीय गजानन धुरी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचे या ठिकाणी श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करावं. हॅलो, पत्रकार संघाचे अध्यक्ष या ठिकाणी आले नसले तरी उपाध्यक्ष सन्माननीय दयानंद मांगले उपस्थित राहिलेले आहेत. मी विनायक धुरी यांना विनंती करतो की त्यांनी शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. दैनिक सकाळचे पत्रकार सन्माननीय संतोष कुलकर्णी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा या ठिकाणी श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन आम्ही सन्मान करीत आहोत. सन्माननीय संतोष कुलकर्णी दैनिक सकाळचे पत्रकार यांचा या ठिकाणी सन्मान करीत आहोत. विनायक धुरी, दैनिक पुण्यनगरीचे सन्माननीय गणेश आसरेकर यांचे या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्पगुच्छ गुलाब पुष्प देऊन सन्मान करत आहोत. मी पंकज दुकंडे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. दैनिक तरुण भारतचे सन्माननीय श्रीकृष्ण रानडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी श्रीफळ आणि विश्वकुमार धुरी यांच्या शुभ हस्ते श्रीकृष्ण रानडे यांचा या ठिकाणी सन्मान करीत आहोत. देवगड तालुक्यातील प्रसिद्ध फोटोग्राफर वैभव केळकर यांचा या ठिकाणी सन्मान करीत आहोत. मी जयप्रकाश धुरी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. फोटोग्राफर आमचे मित्र वैभव केळकर.
सन्माननीय नंदुशेठ घाटे, सन्माननीय शिंदे साहेब आणि सर्व पत्रकार बंधू आवर्जून या कार्यक्रमाला या ठिकाणी सोहळ्याला उपस्थित राहिले, त्याबद्दल श्रीदेव आकारी ब्राह्मण देवस्थान समितीच्या वतीने आम्ही त्यांचे मनपूर्वक ऋण व्यक्त करतो.